भवानी, जय भवानी. अहो राजे हो जिर राज रह जे जे, अहो राजे हो जिर राज रह जे जे. स्वराज्याचे बांधतो रण, बांधतो रण, संधी पाहून अष्टमी मुहूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई वसल्या राजगडात. जी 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 जी. अहो राजे हो जिर राज रह जी जी, अहो राजे हो जिर राज रह जी जी. कोंढाण्यासारखा बलकट किल्ला मोगलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, हा हा हा, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. एवढा तानाजी मालुसरेकडून रायबाचे लग्नाचे निमंत्रण घेऊन एक दिवस महाराजांकडे आला आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला हा तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. अहो राजे हो जिर राज रह जे जे, अहो राजे हो जिर राज रह जे जे. तानाजी मालुसरेला हे कळताच काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजाने लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे आमचे रजी जी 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 जी. प्रणाम केला राजाला, हा हा हा, प्रणाम केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहा जी जी, मारली घोड्याला जिरहा जी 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 जी. कोंढाण्याचे उंच शिखर हो, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कुणी कडून फासे. आणि एवढ्यात तानाजीने पेटाऱ्यातून घोरपड बाहेर काढली आणि त्या घोरपडीचं नाव काय माहितीये? यशवंती. यशवंती चाल घोरपड बांधी दोरीला, यशवंती कुंकू वाहतो तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला, वचन दिलंय आम्ही राजाला, मावळे चढती वरतीला, जागे होत स्वाभिमानाला. असं करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जिरहा जे जे, चढले कोंढाणा जिरहा जे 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 जे.
त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा राजपूत. ए उदयभान्या, कोण? तानाजी. हा, तुझा बाप तानाजी. अरे तू इथे काय करतोय शिवसेनेत? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे चल हट, दिल्लीला जाऊन मुजरा करण्याची हलकट जात मराठ्यांची नाही. अरे मी एक वेळ मोडेल पण वाकणार नाही. तानाजीने वार बघा केला, उदयभान चौताळला चौताळला, पलट वार त्याने बघा केला. तानाजीच्या फोडलं दहालेला, कमरेचा काढून शेला, शेलावर घेती वाराला, उदयभान खेळी साधला. उदयभानच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला, इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. रक्ताच्या थारोळ्या तानाजीला बघून ऐंशी वर्षाचे शेलार मामा उदयभानावर धावून आले. शेलार मामाने मामाने मारलं उठानाना, दात खाऊन केलं वाराला, रक्तबोट लागले तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दाताने फोडलं नरडीला, सपा सपा करती वाराला, उभं चिरलं उदय भानाला, उदय भानाला जिरहा जी जी, उदय भानाला जिरहा जी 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 जी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
धन्यवाद.